लातूर इथे जवळच टाकळी गाव आहे आणि इथे धनगर समाजाच्या अठरा वर्षाच्या मुलाचा क्रूर हत्या करून मृत्यू झालेला आहे. अतिशय भयानक अशी घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आणि बघा, mauli sot ह्या बाळाचं नाव आहे. त्याचे आई वडील माझ्या सोबत आहेत. मी इथं आलेली आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर, त्या माऊलीचा टाहो बघितल्यानंतर अक्षरशः अंगावर शहारे आले. वाईट वाटते की इतक्या क्रूर पद्धतीनं मुलाच्या तोंडात लघुशंका करून वाईट पद्धतीनं इथल्या आठ आरोपींनी त्यांना मारलेलं असं प्रथमतः माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्यातल्या सहा आरोपींना अटक झालेली आहे. ते पण सत्तावीस ऑक्टोबरला या बाळाला मारण्यात आलेल्या अठरा वर्षाच्या मुलाला, माऊलीला. त्याच्यानंतर चार दिवसांनी एफ आय आर झाली आणि दीड महिन्यांनी म्हणजे जवळपास डिसेंबरमध्ये सत्तावीस तारखेच्या दरम्यान या सहा आरोपींना अटक झालेली आहे. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी गोविंद डुरे ना, गोविंद डुरे हे आहेत. आणि मी आता त्यांचा फोटो पाहिला त्या आरोपीचा. तो गोविंद ह्याच्या हातात पिस्तोल आहे. दहशत पसरवायचं काम ह्या गावामध्ये त्या गोविंदनी केलेलं आहे. याच्यावर प्रशासनाने उत्तर द्यावं. दीड महिना का वेळ लागला? इथल्या पी आय साहेबांनी आणि इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी उत्तर द्यायला पाहिजे गावकऱ्यांना आणि महाराष्ट्राला. कायम अन्याय करणारी भूमिका तिथल्या प्रस्थापितांनी घेतलेली आहे. एकही आमदार ह्या लातूर जिल्ह्यातला या माऊलीला भेट द्यायला आलेला नाही. आणि असं असताना आरोपी दीड महिन्यानंतर अटक झालाय. आणखी दोन आरोपींची नावं ऍड केलेली आहेत आणि ते दोन आरोपी अजूनही सापडले नाहीत असं पोलीस सांगतात. पी आय देडे ना, पी आय देडे सांगतात अजून दोन आरोपी सापडलेले नाहीत. इतका विलंब काय लागतो? क्रूर हत्या करून सुद्धा ह्या इतक्या तपासामध्ये दिरंगाई ह्या लातूर जिल्ह्याच्या केसमध्ये झालेली आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की साहेब, आपण ह्याच्यात लक्ष घालावे लक्ष घालावे आणि फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालवावी अशी आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला मोक्का लागला पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी इथं घटना आहे. आणि आमची दुसरी अशी मागणी आहे की इथे तात्काळ तुम्ही प्रशासनाला ऑर्डर द्या की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, गावामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. ही दहशत इथं पेट्रोलिंग झालेलं नाही आणि या कुटुंबाची सुरक्षा कोण करणार? आई वडिलांना त्यांनी त्या आरोपीच्या घरच्यांनी दम दिलेला आहे, मार जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे, परत मारलेलं सुद्धा आहे आई वडिलांना येऊन. इतकं हाल हाल करून धनगर समाजाच्या मुलाला मारलेला असताना ह्या जातीच्या चष्म्यातून बघणाऱ्या आमदार अमित देशमुख आणि जे कोणी अभिमन्यू पवार जे आमदार आहेत मला सांगायचंय सुरेश धस साहेबांना सांगायचंय की तुम्ही जातीय चष्म्यातून धनगर समाजाच्या लेकराकडे बघू नका. इथं या ह्या धनगर समाजाच्या लेकराच्या व्यथा इथं बघा. आरोपी मराठा समाजाचा आहे हे जरी असलं उच्चवर्णीय जरी आरोपी असला तरी आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही इथं सर्व प्रकारे इथं या आणि इथल्या जिल्ह्यातल्या लोकांनी मराठवाड्यातल्या नेत्यांनी येऊन आमच्या लेकराला न्याय द्या. ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री साहेबांना गृहमंत्र्यांना आदरणीय गृहमंत्र्यावर आमचा विश्वास आहे. लवकरच या पीडित कुटुंबाला घेऊन मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहे आणि इथल्या पोलीस प्रशासनाला आमचा सांगणं आहे इशारा आहे जर फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालवली नाही आणि राहिलेल्या दोन आरोपींना दोन दिवसात अटक झाली नाही आणि ह्या गावामध्ये तुम्ही वेळीच इथे नियोजन केलं नाही तर आम्ही लवकरात लवकर खूप मोठा मोर्चा लातूर कलेक्टर ऑफिसवर काढणार आहोत आणि याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रावर उमटणार.